नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक केदार शिंदे यांचा zapuk zupuk हा चित्रपट नुकताच रिलीज झाला आहे. केदार शिंदे यांच्या या चित्रपटाची सध्या सगळीकडेच चर्चा आहे. दरम्यान केदार शिंदे हे त्यांच्या प्रत्येक मुलाखतीच्या वेळेस स्वामी समर्थांची त्यांच्या मनात किती भक्ती आहे याविषयी सांगतात. अशातच आता केदार शिंदेंनी एका मुलाखतीत मी जगतोय ते त्यांच्यामुळेच, नाहीतर मी मेलो असतो असा खुलासा केला आहे. केदार शिंदेंच्या आयुष्यात स्वामी समर्थ कसे आले याबाबत बोलताना ते म्हणाले, स्वामी समर्थ आणि माझा काहीच संबंध नव्हता. आमच्या घराण्यात कोणीच स्वामी समर्थांकडे गेलेलं नाही. तीन जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला मी पहिल्यांदाच फ्रेम बघितली आणि वर लिहिलं होतं श्री स्वामी समर्थ. तेव्हा मला कळलं हे स्वामी समर्थ आहेत. अपघाताने मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांनी मला जवळ घेतलं. दुसरी गोष्ट, मी जे मागतोय ते ते देतायत असं नाही, त्यासाठी ते प्रचंड परीक्षाही घेतात. पूर्णपणे रसातळाला गेल्यावर ते तुला हात देतात, पण परत हात देताना जी शक्ती लावायची असते ती तुलाच लावायची असते. अलगद असं काढून ते तुला काहीही देणार नाही. मी ज्या पद्धतीने काम केलंय त्या कामामध्ये मला अनेक त्रास झाले आहेत. मी खूपच हारलोय, संपलोय, परत उठलोय. आपलं असं होतं की वाईट काळामध्ये आपण परमेश्वराचं नाव घेतो की देवा लक्ष ठेव, मात्र जेव्हा आपली चांगली वेळ येते तेव्हा अलगद आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. मी एवढंच एक वाक्य म्हणेन की मी जगतोय ते त्यांच्यामुळे, नाहीतर मी मेलो असतो, असे म्हणत केदार शिंदेंनी त्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थ यांचं महत्त्व आणि भक्तीचा उलगडा केलाय.